नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, आज आपली दिलासादायक बातमी आहे कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर. सरकारी कर्मचाऱ्यांना दोनदा मिळणार ग्रॅज्युएटीचा लाभ, नियमात बदल लागू. या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची मोठी आणि महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज बातमी आहे कर्मचाऱ्यांच्या संदर्भातील दिलासादायक बातमी. त्या संदर्भात सरकारकडून आदेश जारी करण्यात आला आहे आणि त्यानुसार सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी लागू नियमामध्ये महत्त्वाचा बदल करण्यात आला आहे. आता सरकारी कर्मचाऱ्यांना दोनदा किंवा दोन वेळेस मिळणार ग्रॅज्युएटीचा लाभ. हा ग्रॅज्युएटीचा लाभ कशा प्रकारे मिळणार आहे ते जाणून घेऊया. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट समोर आले आहेत आणि चला तर करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. त्या संदर्भात सविस्तर महत्त्वपूर्ण अपडेट स्पष्टीकरण पाहूया. चला तर पाहूया त्याविषयीचे सविस्तर अपडेट. आजच्या अपडेटच्या संदर्भात ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया महत्त्वपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी लागू असणाऱ्या नियमामध्ये शासनाकडून एक महत्त्वपूर्ण बदल करण्यात आलेला आहे. आता सरकारकडून ग्रॅज्युएटीच्या नियमामध्ये महत्त्वपूर्ण बदल करण्यात आला आहे. हा बदल Department of Pension and Pensioners Welfare Association कडून करण्यात आला आहे. या नवीन बदलाचा पेन्शन सिस्टीमवर अंतर्गत येणाऱ्या कर्मचाऱ्यावर परिणाम झाल्याशिवाय राहणार नाही. सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या ग्रॅज्युएटीच्या संदर्भात सरकारने नवीन नियम कार्यान्वित केले आणि या नवीन नियमामध्ये ऑफिस मेमोरंडम आता नुकतेच काही वेळापूर्वी जाहीर करण्यात आले आहे आणि यानुसार हा झालेला बदल किंवा या बदलानुसार नियमानुसार सरकारी कर्मचाऱ्यांचे ग्रॅज्युएटी बाबतचे अनेक गैरसमज निर्माण झाले होते, ते आता या नियमामुळे बदल झालेल्या नियमामुळे किंवा नवीन नियमात बदल झाल्यामुळे सर्व कर्मचाऱ्यांचे सर्व प्रकारचे सर्व गैरसमज आणि सर्व गोंधळ या स्पष्टीकरणाने संपुष्टात येणार आहे, म्हणजे संपणार आहे. नवीन ग्रॅज्युएटी संदर्भात अपडेट नियमावली या संदर्भामध्ये नियमावली अशी आहे. ग्रॅज्युएटी कर्मचाऱ्यांसाठी ग्रॅज्युएटी चे नियम काय सांगतात या संदर्भात संपूर्ण माहिती जाणून घेऊया. भारत सरकारने कार्यान्वित केलेल्या नवीन परिपत्रकानुसार वेळापत्रकानुसार सी सी एस सुधारणा नियम दोन हजार पंचवीस नियमाच्या चार ए या अधिनियमात सरकारने मोठा बदल केला आहे. या नियमाअंतर्गत सरकारकडून आदेशित आदेश निर्गमित केले आहे किंवा आदेश जारी केले आहे. बदललेल्या नियमानुसार शासकीय कर्मचाऱ्यांनी सरकारी आणि सार्वजनिक उपक्रमा प्रायव्हेट सेक्टरमध्ये दोन ठिकाणी काम केले असेल किंवा या कर्मचाऱ्यांना एका संस्थेत दोन्ही ठिकाणी काम केले असेल तर संबंधित कर्मचाऱ्यांना दोन ठिकाणी ग्रॅज्युएटीचा लाभ मिळणार आहे. म्हणून सरकारने अशा परिस्थितीत नियमामध्ये ग्रॅज्युएटीची मर्यादा लागू केली जाणार नाहीत आणि सरकारने अशा परिस्थितीमध्ये आता ग्रॅज्युएटीची मर्यादा लागू केली जाणार आहे. नवीन नियमानुसार जर एखाद्या कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर ग्रॅज्युएटीनंतर पुन्हा सरकारी नोकरीत नियुक्त केले असेल तर त्यांना त्या कालावधीची वेगळी ग्रॅज्युएटी देण्यात येणार नाही. ते फक्त कर्मचाऱ्यांसाठी एका ठिकाणी ग्रॅज्युएटी मिळणार आहे. सरकारी कर्मचारी हा सार्वजनिक क्षेत्रात उपक्रमात जर सरकारी सेवेत सहभागी झाला, एकदा सरकारमध्ये काम केलं आणि दुसऱ्यांदा उपक्रमामध्ये प्रायव्हेट सेक्टरमध्ये काम केलं असेल तर त्या सरकारी सेवेसाठी ग्रॅज्युएटी मिळणार आहे आणि ती दोन वेळेस मिळणार आहे. यासोबत सार्वजनिक क्षेत्रात उपक्रम आणि स्वायत्त संस्थेकडून मिळणारी ग्रॅज्युएटी देण्यात येईल आणि ती मिळत राहणार आहे. आणि म्हणूनच ही बाब महत्वाची आहे. म्हणून अशा बाबीच्या संदर्भात दोघांकडून मिळणाऱ्या ग्रॅज्युएटीच्या पगाराच्या आधारावर देय रकमेपेक्षा कमी राहणार नाही असे सुद्धा सांगण्यात आले आहे. असे आदेशात स्पष्टपणे नमूद केले आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांना समोर भविष्यात फायदा होणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.